आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की चकली नरम आणि कुरकुरीत कशा पद्धतीने बनवायची आहे. ही एक वस्तू टाकल्यामुळे दातामध्ये चिटकणार नाही आणि एकदम खुसखुशीत होईल आणि तेलकटसुद्धा होणार नाही, कडक होणार नाही आणि कच्ची राहणार नाही. चकलीमधील साबुदाणा असा व्यवस्थित फुलला गेलेला आहे. साबुदाणा फुलला गेलेला आहे त्यामुळे चकली व्यवस्थित आलेली आहे, गोल अशा गरगरीत पद्धतीने आलेली आहे. त्यानंतर मी वेगळी पद्धत वापरलेली आहे. साबुदाणा आणि बटाटा त्यासोबतच यामध्ये आपल्याला अशी वस्तू टाकायची आहे ज्यामुळे साबुदाण्याची चकली, त्याचबरोबर बटाटा पापड आणि बॉबी असे 3 पदार्थ आपण बनवणार आहोत. नमस्कार, आज आपण बनवणार आहोत खुसखुशीत आणि तोंडामध्ये टाकल्यानंतर लगेचच तुटेल अशी चकली आपण बनवणार आहोत आणि कमी साहित्यामध्ये बनवून या पद्धतीने तयार होणारी खुसखुशीत अशी साबुदाणा बटाटा चकली. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर साबुदाण्याचे प्रमाण आपण कशा पद्धतीने घ्यायचे आहे, तर पहा आपल्याला इथे 2 वाटी साबुदाणा भिजत रात्रभर ठेवायचा आहे आणि त्यानंतर इथे आपल्याला 1 किलो साधारणतः बटाटे घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला मिक्सरमधून बारीक करून साबुदाणा घ्यायचा आहे. साबुदाणा भाजल्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. 1 वाटी साधारणतः आपल्याला इथे साबुदाणा घ्यायचा आहे. तर हा साबुदाणा रात्रभर भिजत ठेवल्यामुळे आपण चाळणीमध्ये याला सर्वात प्रथम बारीक करण्यासाठी टाकायचा आहे. तर पहा, तुम्ही चाळणीमध्ये बारीक करू शकता किंवा तुम्ही खिसणी घेतली तरीही चालेल. तर यामध्ये सर्वात प्रथम आपल्याला एक बटाटा टाकायचा आहे उकडलेला आणि सर्वात प्रथम बटाट्याचे 1 किलो आपल्याला इथे साल काढून घ्यायचे आहे, वाफून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला खिसून घ्यायचा आहे. त्यानंतर साबुदाणा तुम्ही पुरण यंत्रामध्ये बारीक करू शकता किंवा अशा पद्धतीने बारीक केलं तरीही चालेल. जर आपण साबुदाणा रात्रभर भिजत घातला तर सकाळी मोत्यासारखा असा फुलत असतो आणि आपण जेव्हा पुरण यंत्रामध्ये किंवा खिसणीमध्ये खिसत असतो, काढत असतो तेव्हा तो अशा पद्धतीने बारीक खीस तयार होत असतो. तर सर्वात प्रथम आपल्याला ताटामध्ये मिक्सरमध्ये साबुदाणा तयार करून घ्यायचा आहे, बारीक करून घ्यायचा आहे आणि वाटीभर इथे आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे आणि त्यानंतर साबुदाणा भाजून घेतलेला आहे आणि यामध्ये आपण 1 किलो साधारणतः बटाटा खिसून घेतलेला आहे आणि यामध्ये आपल्याला साबुदाण्याची जी पेस्ट आहे तयार केलेली आहे ती पेस्ट टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये 2 चमच लाल तिखट टाकायचं आहे आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही लाल तिखट कमी जास्त करू शकता. त्यानंतर आपल्याला यामध्ये 2 चमचे मीठ टाकायचं आहे. आपल्या चवीनुसार तुम्ही सेंधव मिठाचा वापर केला तरीही चालेल किंवा कोथिंबीर जिरं टाकू शकता. जर तुम्ही उपासाला खात असाल तर टाकू शकता. आमच्याकडे फक्त चटणी आणि मीठ खातात उपासाला, कोथिंबीर आणि जिरं खात नाही म्हणून मी टाकलेलं नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हे तिन्ही साहित्य जे आहे भाजलेला साबुदाणा आहे, भिजवलेला साबुदाणा आहे आणि त्याचबरोबर 1 किलो साधारणतः बटाटे आहेत. तर हे सर्व साहित्य आपल्याला एकत्र करायचं आहे आणि एकजीव झाल्यानंतर आपल्याला 15 ते 20 मिनटं असंच राहू द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक इथे सोऱ्या घ्यायचा आहे, तुम्ही स्टीलचा किंवा पितळाचा घेऊ शकता. तर आपल्याला या सोऱ्यामध्ये चकली किंवा बॉबी असेल तर या दोन्हीमधील एक वस्तू आपल्याला घ्यायची आहे. बनवण्याकरता एक स्टीलची प्लेट घ्यायची आहे यातील. तर या भांड्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे.
अशा पद्धतीचा आपल्याला सोऱ्या इथे घ्यायचा आहे. तर यामध्ये चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे मिश्रण या सोऱ्यामध्ये टाकायचं आहे. तर पहा, इथपर्यंत भरत येईल अशा पद्धतीने आपल्याला हे मिश्रण यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला छान अशा चकल्या पाडून घ्यायच्या आहेत, ज्यामुळे चकली ही व्यवस्थित पडेल आणि चकली तुटणारसुद्धा नाही. त्यामुळे तुम्ही प्लास्टिकच्या एखाद्या पेपरवर टाकावे, चुकूनही ताटामध्ये टाकू नका. फक्त रेसिपी करण्यासाठी मी ताटात दाखवलेली आहे. त्यानंतर तळत असताना अशा पद्धतीने तळू नका. तर पहा, आपल्याला ही 3 दिवस उन्हात अशीच वाळवत ठेवायची आहे आणि 3 दिवसानंतर आपल्याला डब्यामध्ये भरून ठेवायची आहे. त्याचबरोबर आपल्याला तळत असताना चकली किंवा बटाटा वेफर्स असेल, बॉबी असेल तर आपल्याला जास्त फुल गॅस करायचा नाही, बारीक गॅसवर आपल्याला चकली ही तळून घ्यायची आहे, ज्यामुळे चकली ही जळणार नाही आणि व्यवस्थित फुलेल. कारण की यातील जो साबुदाणा आहे, साबुदाणाला मंद आचेवर तळला जातो, त्यामुळे आपल्याला बारीक गॅस केल्यानंतर बटाटा वेफर्स असेल, बॉबी असेल किंवा साबुदाणा पापडी असेल, बटाटा पापडी असेल तर अशा पद्धतीने आपल्याला तळायची आहे, ज्यामुळे चकली ही तुटणार नाही किंवा आतून कच्ची राहणार नाही आणि खुसखुशीत अशी चकली होईल. आणि त्याचबरोबर पापड करत असताना तुम्ही मशीनमध्ये करू शकता किंवा तुम्ही एका प्लास्टिकच्या पेपरवर ताटाच्या साहाय्याने दाबून अशा पद्धतीने तुम्ही ही पापडी करू शकता. तुम्ही तिन्ही पदार्थ तुम्ही याच रेसिपीमध्ये 3 पदार्थ तुम्ही करू शकता. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.
Orange. Wow, बढ़िया.